सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण तालुक्यातील चिंचाळा येथे विहिरीमध्ये आढळला मुंडके नसलेला पुरुषाचा मृतदेह, परिसरात उडाली एकच खळबळ. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण तालुक्यातील चिंचाळा येथील शेतीगट नंबर एकशे एकवीस विहिरीमध्ये मुंडके कापलेल्या पुरुषाचा मृतदेह शुक्रवार दिनांक नऊ रोजी आढळून आल्याचा प्रकार उघडकीस आला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबतीत मृत व्यक्तीची ओळख पटविण्यास पोलिसांना यश आले असून सदरील व्यक्ती न्यायालयातील सेवानिवृत्त लिपिक नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस असल्याचे उघड झाले. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात येताच अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी घटनास्थळाची पाहणी करून नागरिकांच्या मदतीने मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. सदरील व्यक्तीचे मुंडके नसल्यामुळे पोलिसांनी शोध मोहीम हाती घेऊन पाच तास अथक परिश्रम घेऊन विहिरीमध्येच सदरील व्यक्तीचे मुंडके सापडले. दरम्यान घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून याबाबतीत घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबतीत घटनेचे गांभीर्य लक्षात घेता चिंचाळा येथे मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला होता. याबाबतीत लवकरात लवकर आरोपीचा शोध लावण्यात यावा अशी मागणी नातेवाईक व परिसरातून होत आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.